Maratha caste certificate म्हणजेच SEBC caste certificate जर तुम्हाला काढायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट हे लागणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व तसेच यानंतर तुम्हाला SEBC caste certificate online कसं काढायचं त्यावर देखील आपण व्हिडिओ टाकणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच आपल्या WhatsApp व Telegram ग्रुपवरती तुम्ही जॉईन करू शकता. आता SEBC caste certificate काढण्यासाठी म्हणजेच मराठा जातीचा दाखला काढण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे ही इथे लागणार आहेत आपण ते पूर्ण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. Maratha caste certificate काढण्यासाठी बघा सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला अगोदर ज्याचं कास्ट सर्टिफिकेट काढायचं आहे त्याचा ओळखीचा पुरावा तुम्हाला द्यायचा आहे. तर त्यामध्ये बघा कोणताही एक ओळखीचा पुरावा इथे द्यायचा आहे तुम्हाला. सुरुवातीला आहे तुमचं आधार कार्ड, तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्ही आधार कार्ड देऊ शकता. त्यानंतर पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड देऊ शकता. तसेच ओळखीच्या पुराव्यामध्ये मतदान कार्ड देखील तुम्हाला चालणार आहे. मतदान कार्ड झाल्यानंतर तुम्ही ड्रायव्हिंग लायसन्स देखील देऊ शकता. त्यानंतर शासकीय किंवा निमशासकीय ओळखपत्र जर असेल तुमच्याकडे तर ते देखील तुम्ही इथे देऊ शकता. त्यानंतर आता तुम्हाला पत्त्याचा पुरावा द्यायचा आहे म्हणजेच प्रूफ ऑफ ॲड्रेस द्यायचा आहे. तुमचा जो पत्त्याचा पुरावा असेल ते देखील तुम्हाला कोणताही एक दिला तरी देखील चालणार आहे इथे. त्यामध्ये बघा तुमच्याकडे जर पासपोर्ट असेल तर पासपोर्ट देऊ शकता, आधार कार्ड असेल आधार कार्ड देखील तुम्ही इथे देऊ शकता किंवा वीज बिल असेल वीज बिल देखील तुम्ही देऊ शकता. वीज बिल झाल्यानंतर बघा सातबारा आहे किंवा आठ उतारा आहे, तसेच मतदान कार्ड आहे तुमचं, रेशन कार्ड आहे, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही इथे देऊ शकता. तसेच पाणी बिल आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे किंवा मालमत्ता कराची पावती ही देखील असेल तरी देखील इथे चालणार आहे किंवा टेलिफोन बिल देखील दिलं तरी देखील तुमचा पत्त्याच्या पुरावामध्ये ग्राह्य हे धरल्या जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा वयाचा पुरावा म्हणजेच प्रूफ ऑफ एज द्यायचा आहे. त्यामध्ये बघा तुमचा तुम्ही स्वतःचा जन्माचा दाखला हा इथे देऊ शकता. तुमचा जन्म दाखला झाल्यानंतर तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला देखील इथे देऊ शकता. तसेच जर तुमचं शिक्षण चालू असेल म्हणजे तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला नसेल, तुमचं सध्या शिक्षण चालू असेल तर तुम्ही बोनाफाईड प्रमाणपत्र हे इथे देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला बघा 3 वर्षाचा लागणार आहे. तुम्ही जर स्टुडंट असाल तर तुम्हाला तुमच्या वडिलांचा 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला हा लागणार आहे. त्यानंतर 1967 किंवा त्याच्या आधीचा पुरावा तुम्हाला इथे द्यायचा आहे. त्यामध्ये बघा तुमच्या रक्तसंबंधातील नातेवाईकाचा प्राथमिक शाळा प्रवेश निर्गम उतारा किंवा शाळा सोडल्याचा दाखला. यामध्ये बघा तुमचे वडील असतील, आजोबा असतील, भाऊ असतील किंवा चुलते असतील, त्यांचे प्राथमिक शाळेचे निर्गम उतारे किंवा त्यांचा शाळा सोडल्याचा दाखला जर असेल तर तो तुम्हाला इथे द्यायचा आहे. तो 1967 किंवा त्याच्या आधीचा पुरावा असणं गरजेचं आहे व त्यावरती मराठा कास्ट हे मेन्शन असणं गरजेचे आहे. त्यानंतर तुम्हाला कोतवाल बुक नक्कल जर असेल तर ती देखील तुम्ही इथे देऊ शकता. जर निर्गम उतारे नसतील तर कोतवाल बुक नक्कल दिली तरी देखील इथे चालणार आहे. तसेच कुळातील जुन्या महसुली कागदपत्रांपैकी वारसा नोंदी असतील तरी देखील इथे चालणार आहे. तसेच जमीन वाटप नोंदी, सातबारा उतारे, 8 उतारे, फेरफार, खरेदी खत व तसेच खासरा पत्रक यापैकी देखील जुने कागदपत्रे असतील तर ती देखील इथे चालणार आहेत. या व्यतिरिक्त बघा, तुम्हाला वंशावळ बनवायची आहे. तुम्ही सेतू सुविधा केंद्रामध्ये गेल्यानंतर तिथे देखील तुमची वंशावळ ही बनवून घेतल्या जाईल. तुम्हाला वंशावळ तुमची द्यायची आहे. तसेच स्थानिक रहिवासी पुरावा हा देखील तुम्हाला द्यायचा आहे. स्थानिक रहिवासी पुरावामध्ये बघा, तुम्ही तहसील कार्यालयामधून काढलेला रहिवासी पुरावा देऊ शकता किंवा गावात सरपंचाकडून आणलेला रहिवासी पुरावा देखील तुम्ही इथे देऊ शकता. शहरी भागात असाल तर तुम्ही नगरसेवकाकडून आणलेला रहिवासी पुरावा देखील देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला स्वयं घोषणापत्र देखील द्यायचं आहे, ते देखील तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरताना लागणार आहे. तसेच आता तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे तर जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही हा अर्ज करू शकता. तसेच इत्यादी डॉक्युमेंट तुम्ही सोबत न्यायचे आहेत व तसेच या व्यतिरिक्त काही डॉक्युमेंट लागले तरी देखील तुम्हाला तिथे सांगितले जातील किंवा आपले सरकार ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही अर्ज देखील करू शकता. म्हणजेच डायरेक्ट स्वतः देखील तुम्ही आपले सरकारच्या ऑफिशियल वेबसाईटवरती अर्ज हा दाखल करू शकता किंवा आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन म्हणजे सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन कास्ट सर्टिफिकेटसाठी अप्लाय हे करू शकता. या डॉक्युमेंटमध्ये आणखी देखील तुम्हाला एक दोन डॉक्युमेंट एक्स्ट्रा लागू शकतात किंवा कमी होऊ शकतात. हे तुमच्या डॉक्युमेंटवरती अवेलेबल आहे की एका डॉक्युमेंट कमी जास्त होईल त्यानुसार तुम्हाला तिथे डॉक्युमेंट हे लागणार आहे. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा.